नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. लग्न समारंभाचा सीझन आला की सर्वात आधी विचार केला जातो तो म्हणजे साडीचा. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एकदम खास लग्नासाठी परफेक्ट असलेली नारायणपेठ पैठणी कलेक्शन. तेही एक दोन नाही तर पूर्ण बारा रंगांमध्ये. पारंपरिक आणि ट्रेंडिंगचा सुंदर कॉम्बिनेशन असलेली ही पैठणी कोणत्याही समारंभात तुमचा लुक एकदम उठावदार आणि ग्रेसफुल बनवते. या साडीची खासियत म्हणजे संपूर्ण साडीत केलेलं नाजूक ऑल ओव्हर बुट्टीस वर्क, ज्यामुळे साडीला एक रॉयल आणि क्लासिक लुक मिळतो. रिच ट्रेडिशनल पल्लू हा या पैठणीचा मुख्य आकर्षण असून तो पूर्णपणे पारंपरिक नारायणपेठ शैली जपतो. या पल्लूचा सुंदर विणकाम आणि त्यावरची झरीची चमक साडीला अजूनच उठावदार बनवते. त्यासोबतच दिलेला सेल्फ ब्लाऊज पीस साडीला अगदी परफेक्ट मॅच होतो आणि संपूर्ण ड्रेसअपला एक संध सुंदर आणि ग्रँड टच मिळतो. लग्न, साखरपुडा, स्वागत समारंभ, हळद किंवा घरातील कोणताही मोठा कार्यक्रम, या पैठण्या प्रत्येक प्रसंगासाठी अगदी शोभून दिसतात. साडीची फॅब्रिक क्वालिटी, तिचा फॉल, झरी वर्क आणि रंगांची चमक पाहताच प्रेमात पडावं अशी आहे. हलकी, ग्रेसफुल आणि एकदम रिच लुक देणारी ही पैठणी स्त्रीच्या तिच्या खास दिवशी अजूनच सुंदर दाखवते. बारा रंग एकापेक्षा एक उठावदार असल्यामुळे प्रत्येकाच्या पसंतीनुसार पर्याय मिळतो आणि फोटोमध्येही हे कलेक्शन अप्रतिम दिसतं. नारायणपेठ पैठणीचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे तिची टिकाऊपणा आणि वारसा हक्काची किंमत. एकदा घेतली की ही साडी वर्षानुवर्ष तशीच शोभून दिसते. आईकडून मुलीकडे आणि मुलीकडून नातीकडे असा हा पैठणीचा वारसा पुढे जातो. वापर जितका वाढत जातो तितकी साडीची चमक आणि सौंदर्य अजून उठून दिसतं. पॅटर्न, बॉर्डर आणि पल्लू यांची क्लासिक स्टाईल कधीही आउटडेटेड होत नाही. म्हणूनच आजकाल पुन्हा एकदा या पारंपरिक नारायणपेठ पैठण्या मार्केटमध्ये खूप मागणीला आल्या आहेत. आधुनिक दागिने आणि हलक्या वजनाच्या ज्वेलरीसोबत ही पैठणी इतकी सुंदर दिसते की संपूर्ण लुक एकदम ग्रँड आणि रिस्पेक्टफुल बनतो. जर तुम्हाला हा पैठणी कलेक्शन आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, नारायणपेठ पैठणीमध्ये तुम्हाला कोणता रंग जास्त आवडतो. आणि अशाच सुंदर साड्या व फॅशन अपडेटसाठी आमचा fashion and style channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन आणि सुंदर फॅशन आयडियासोबत.